नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 8 एप्रिलला आहे कामदा एकादशी. कामदा म्हणजे कामना पूर्ण करणारी, म्हणजेच तुमच्या मनात काही इच्छा असतील, तसंच नोकरी, विवाह, संतती, सुख, शांती, तर या एकादशीला जर मनापासून पूजा केली, उपवास केले किंवा उपाय केले तर ती इच्छा पूर्ण होतेच होते. कारण हिंदू धर्मात अशा अनेक पवित्र तिथी आणि व्रत आहेत जे योग्य पद्धतीने केले तर व्यक्तीच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि मनोकामनाही पूर्ण होतात. यामध्ये एकादशीचं विशेष स्थान आहे. दर महिन्याला 2 वेळा येणाऱ्या एकादशीमध्ये कामदा एकादशी ही एक अशी तिथी आहे जिला खास इच्छापूर्तीसाठी श्रेष्ठ मानलं जातं. काम म्हणजे इच्छा आणि दा म्हणजे देणारी, म्हणजेच कामदा ही अशी एकादशी आहे जी मनातील योग्य आणि शुद्ध इच्छांची पूर्तता करते. ही एकादशी चैत्र मासाच्या शुक्ल पक्षात येते आणि या दिवशी केवळ उपवास किंवा पूजा करूनच नव्हे तर विशिष्ट उपाय मंत्रांचं आणि दानधर्म करून आपण आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी मार्ग खुले करू शकतो. पण हे उपाय नेमके कोणते, कसे करावे, कोणत्या वेळी करावे, काय म्हणावं, काय टाळावं हे सर्व जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण योग्य पद्धतीने केलेले छोटेसे उपायही जीवनाला नवे वळण देऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया कामदा एकादशी तिथी, महत्त्व आणि या दिवशी करायचे अत्यंत प्रभावी आणि सोपे उपाय. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात एकादशीला विशेष धार्मिक महत्त्व आहे. चैत्र महिन्यात येणाऱ्या कामदा एकादशीचं व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलंय. असं मानलं जातं की कामदा एकादशीचं व्रत केल्यास साधकाला अपेक्षित फळ मिळतं. त्यामुळे इच्छित फळ मिळण्यासाठी कामदा एकादशीचं व्रत केलं जावं. एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते, तसेच माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. मात्र ही पूजा कधी आणि कशी करावी आणि या एकादशीचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी सोमवार दिनांक 7 एप्रिल सायंकाळी 4:30 सुरू होणार असून आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 8 एप्रिल सायंकाळी 5:42 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार कामदा एकादशीचं व्रत मंगळवारी 8 एप्रिल रोजी पाळण्यात येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला सर्वार्थ सिद्धी योग आणि रवीचा योगायोग जुळून आलाय. सकाळी 6:03 ते 7:55 पर्यंत सर्वार्थ सिद्धी योगाचा योग आहे. रवी योग तिथी सकाळी 6:03 पासून ते 7:55 पर्यंत असल्याचं सांगितलं जाते. यासोबतच अश्लेषा आणि मघा नक्षत्राचा योगायोग आहे. त्याचबरोबर या काळात व्यावसायिक विकासाची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. या योगात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्यानं साधकाला सुख आणि सौभाग्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. मग या एकादशीला पूजा कशी करावी तर बघूया. पूजा पद्धती. कामदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून विष्णूंची पूर्ण भक्तिभावानं पूजा केली जाते. पूजेत पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे, कारण पिवळा रंग भगवान श्रीहरी विष्णूंचा आवडता रंग आहे. पिवळे वस्त्र परिधान करणं, चौरंगावर पिवळे वस्त्र पसरवणं, पिवळी फुलं, पिवळी फळं यांचा पूजेमध्ये समावेश करणं हे अत्यंत शुभ असतं. म्हणून एकादशीला अशा प्रकारे पिवळ्या रंगाच्या वस्तू वापराव्यात. एकादशी पूजेत भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्रांचा जप केला जातो. पूजा करताना एकादशीचं व्रत कथा वाचली जाते, आरती केली जाते आणि नैवेद्य अर्पण केल्यानंतर पूजा पूर्ण होते. तर अशा पद्धतीने आपापल्या सोयीनुसार आपण कामदा एकादशीचं व्रत करू शकता. कामदा एकादशीचं महत्त्व काय आहे? तर कामदा एकादशीचं व्रत केल्यानं मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सुख समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात. शिवाय कामदा एकादशीच्या दिवशी दान केल्यानं विशेष लाभ होतो. शिवाय कामाशी संबंधित अडथळेही दूर होतात. असं म्हणतात, हमखास इच्छापूर्ती होण्यासाठी कामदा एकादशीच्या दिवशी एक गोष्ट आवर्जून करावी. हा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. या दिवशी काय करावं तर एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावावा. दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहावा. त्यानंतर आपल्या इच्छेची पूर्तता व्हावी यासाठी मनोमन प्रार्थना करावी. श्रीहरी विष्णूंना तुळशी अर्पण केल्यानं त्या दिवशी केलेली प्रत्येक कामना भगवान स्वीकारतात असं मानलं जातं. म्हणूनच त्यांच्या चरणी 11 किंवा 21 तुळशीची पानं अर्पण करावी. ही पानं अर्पण करताना प्रत्येक पानावर आपली इच्छा मनात ठेवावी. शिवाय या दिवशी संध्याकाळी कामदा एकादशीची व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. कथा ऐकताना माझ्या मनातील इच्छा पूर्ण होवो अशी मनाशी प्रार्थना करावी. याचबरोबर आपल्या हातात तांदूळ घेऊन त्यावर आपली इच्छा मनात धरून ठेवावी आणि नंतर हे तांदूळ श्रीहरींच्या चरणी अर्पण करावे. याचबरोबर एकादशीच्या संध्याकाळी शांत चित्तानं श्री विष्णू सहस्रनाम नामाचं पठण करावं. हे अत्यंत फलदायी मानलं जातं आणि यातूनच अंतःकरणातील इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. यापैकी कोणतीही एक गोष्ट अगदी मनापासून भक्ती आणि श्रद्धेने केल्यास त्याचे लाभ तुम्हाला नक्कीच मिळतात. धन्यवाद.